नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
हाँ चलो ना तू चलो. हाँ आ गया. जाऊ दे ना बोला.
मालेगाव, आज दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी मालेगाव शहरातील कॅम्प भागातील सोमवार बाजार परिसरात मराठी शाळेजवळ निवासी अंधविद्यालयाच्या पत्र्याच्या शेडमध्ये शाळेच्या बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या सेंटरिंगचे लाकडी सामान ठेवलेले होते. कोणीतरी टार्गेटपणा केला असावा, जेणेकरून शेडमधील सामान आगीत जळून खाक झाले. अग्निशमन दलाची टीम वेळीच घटनास्थळी पोहोचून अग्निशमन दलाचे 3 बंबाने ही आग विझवण्यात आली. आग लागण्याचे कारण समजू शकले नाही. या मराठी शाळेत जास्त करून काही गंजडी भंगडी नशा करणाऱ्यांचा अड्डा बनला असल्याचे प्रतिष्ठित नागरिकांनी सांगितले. याच ठिकाणी दर सोमवारी सोमवारच्या दिवशी संध्याकाळी बाजार भरत असतो. त्या बाजाराच्या दिवशी जर गर्दीत असा प्रकार घडला असता तर भयानक परिस्थिती झाली असती, असे मत नागरिक व्यक्त करत होते.
बाजार अचानक भडकेली.
त्याला भैयाची मम्मी तू राहते ना बेबी, मला विचारलं तिने.
पोद्दार.
परत ओके.
विकास मधुकर पोद्दार हे अंधशाळेचे सेक्रेटरी आहे आणि मी त्यांचा भाऊ मुकेश मधुकर पोद्दार इथं वसतिगृह अधीक्षक म्हणून. आज संध्याकाळी अचानक हे 6 वाजता आग लागली आहे. ती कशी लागली ते कळून नाही राहिलं, कारण मध्ये लाईट नाही, पॉवर नाही. हे कोणीतरी आग लावलेली आहे असं आम्हाला पूर्ण
नेमकं
अनेक वर्षांपासून तिथे लाकडं ठेवलेले आजपर्यंत कधी लागले नाही.
शंका झाले. हे 9 वर्षापासून ही सेंटरिंग तिथं आहे. 9 वर्षापासून त्या मटेरियलला काहीच झालं नाही. हे अचानक कसं काय लागलं ते कळून नाही राहिलं.
तिथं लाईट, वीज वगैरे काहीच नाही.
काहीच नाही मध्ये.
काहीच नाही आहे,
आग लागणारी एकही वस्तू नव्हती ना, फक्त लाकडं होते.
वस्तू पण नाही.
ते पण सेंटरिंगचे लाकडं होते, बिल्डिंग
बाकी काही?
पूर्ण म्हणजे वरच्या कामाकरता ते सांभाळून ठेवलेलं साहित्य होतं, शाळेचंच मटेरियल होतं, गाईंचा चारा होता.
बांधकामासाठी आणलेले.
तर कोणीतरी ते आग लावलेली आहे हे आम्हाला गॅरंटी आहे, संशय येतो.
संशय आहे असा.
संशय नाही, 100% ते.
कारण असं आग लागण्यासारखं काही आहेच नव्हतं, दुसरं असं काही प्रश्नच नाही तिथे.
चालेल चालेल.
हाँ, कहाँ आग लगी थी शकील भाई?
आज 7:30 7:45 के दरमियान
प्रसाद बोल नाही.
ख्वाजा गरीब नवाज फायर स्टेशन पे हमारे अधिकारी पवार साहब को फ़ोन आया सोयगांव फायर स्टेशन से कि मालेगांव सोमवार बाजार कैंप आगे एक स्कूल है, स्कूल के अंदर एक गोडाउन है लकड़ी का, जो सेंटरिंग का जो सामान आता है उसमें पूरा लकड़ी का गोडाउन भरा हुआ था, आग लगी थी. फ़ौरन हमारी पूरी गाड़ियाँ अधिकारी कर्मचारी के साथ पहुंचकर आग पे पूरा काबू पाया गया. मतलब आधा पौन घंटे में आग पे काबू पा लिया गया और बाजू में ऐसा कुछ ऐसा गोडाउन और कुछ ऐसा था नहीं कि वो गोडाउन ही पूरा जला हुआ है.
कोई ऐसा लाइट का ये नहीं ना पर लाइट वगैरह?
नहीं, ऐसा तो कुछ लाइट वाइट दिखा नहीं. हम जब आए तो आग बहुत ज़्यादा ज़बरदस्त ऊपर से चल रही थी.
कितने बम लगे?
तकरीबन हमारे फायर के 3 फायर टेंडर गाड़ियाँ हमारी लगी, 3 बम्प लगे, तीनों फायरिंग पे कर कर हमारी पूरी फायर की टीम ने आग पे काबू पाया ऊपर.
ठीक.